प्रभाग क्रमांक तीन मधील राष्ट्रवादी सेलचे अध्यक्ष राहुल बनसोडे तसेच आर्यन सेनेचे अविराजे निंबाळकर यांनी मागणी केली होत असता यावरून.
लातूर शहरामध्ये सुद्धा अनेक आमचे नागरिक आहेत की ज्यांना अजूनही त्याचा अ, कबाला मिळालेला नाही आहे. सरकारी जमीन आहे, कुठं महसूलची आहे, कुठं नगरविकासची आहे किंवा इतर कुठल्या विभागाची आहे, तर त्या सगळ्यांना सुद्धा आपण न्याय देणार का, हा माझा आपल्याला प्रश्न आहे. जे मागासवर्गीय बांधव त्या ठिकाणी घर करून राहत आहेत, काही आदिवासी घर करून राहत आहेत, काही इतर मागासवर्गीय भटके विमुक्त हे घर करून राहत आहेत. सुप्रीम कोर्टानं, हायकोर्टानं याच्यामध्ये काही आपल्याला मागे सूचना केलेल्या आहेत. जेव्हा हा कायदा आपण नागरी भागासाठी या ठिकाणी आणताय तर देखील त्या गरजूंना कशी मदत होईल हे आपण पाहिलं पाहिजे. महोदय, मंत्री महोदय असंही म्हणाले की आता हे सगळं नव्या नियमानुसार होणार. आता हे हे जे सगळं आहे, आता याच्यामध्ये आपण जे काही नियमितीकरण करणार आहात, आता U D C P R जो राज्य सरकारनं स्वीकारलेला आहे त्याच्यामध्ये खूप अडचणी येतील आणि अनेक ठिकाणी कदाचित हा कायदा जरी आपण अंमलात आणला तर त्या गरजूला त्याचा उपयोग होईल.